Korle पंचक्रोशीचे आराध्य दैवत स्वयंभू श्री brahmadev. भारतात श्री brahmadevaची दोनच ठिकाणी अशी मंदिरं आहेत. एक म्हणजे राजस्थानमधील पुष्कर, तर दुसरे devgad तालुक्यातील korle येथे. 35 ते 40 वर्षापूर्वी या मंदिराचे बांधकाम काही दानशूर भक्तांनी केले होते, पण नंतरच्या काळात मंदिराचे लाकडी बांधकाम वाळवीमुळे जीर्ण होऊ लागले. मंदिरात दर्शनासाठी तर भक्तांच्या रांगा लागत होत्या, जागा अपुरी पडू लागली होती. या प्राप्त परिस्थितीचा विचार करून ग्रामस्थांनी या मंदिराचे नूतनीकरण करण्याचे ठरवले. या नूतनीकरणामध्ये मंदिराचा मूळ ढाचा कायम ठेवून मोठा गाभारा, चारही बाजूंनी प्रशस्त अशी बैठक व्यवस्था, स्वतंत्र स्वयंपाकघर, प्रसाधनगृह अशा सुविधा आता उपलब्ध केल्या. भक्त निवास तयार करण्याच्या दृष्टीने आता त्यांचे प्रयत्न सुरू असून लवकरच तेही होईल अशी आशा आहे. या मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या सभोवताली संरक्षित देवराई आहे. या देवराईमध्ये सुरंगी, हेळे, वड, शेवर, करमळ असे मोठे वृक्ष आहेत. अनेक आयुर्वेदिक उपयोगी वनस्पती या देवराईमध्ये आढळून आलेल्या आहेत. या देवराईचे जतन, संवर्धन आणि संरक्षण व्हावे म्हणून देवालय ट्रस्टतर्फे विशेष लक्ष देत आहे. या देवराईमध्येच नक्षत्रवन साकारण्याचा संकल्प या देवालय ट्रस्टने केला आहे.